हो, आहे ना तुमचं नाव.
आहे का? बरं, ओके.
आज आमच्या आईचा जन्मदिवस आहे, म्हणजे वाढदिवस आहे. तारखेप्रमाणे आज आहे तेवीस फेब्रुवारी आणि तिथीप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी आहे. आज ती आमच्यात नाही आहे, तर स्त्रीला उल्लेखून मी एक दोन शब्द पहिले तिला अर्पण करतो आणि मग कविता. विश्व मंदिराच्या महान कार्यासाठी विश्व मंदिराच्या महान कार्यासाठी विधात्याने वापरलेली चुनखडी म्हणजे स्त्री होय. विश्व मंदिराच्या महान कार्यासाठी विधात्याने वापरलेली चुनखडी म्हणजे स्त्री होय. स्त्री ही क्षणाची बेहोशी स्त्री ही क्षणाची बेहोशी, मनाची स्फूर्ती आणि अनंतांची रक्षण करती आहे. बागेत जसे फूल तसे कुटुंबात स्त्री, बागेत जसे फूल तसे कुटुंबात स्त्री, ज्यासाठी अनादी काळापासून अनेक घनघोर युद्धे झालीत, ज्यासाठी अनादी काळापासून अनेक घनघोर युद्धे झालीत, जी आजही चालू आहेत आणि ती जगाच्या अंतापर्यंत अशीच चालू राहणार आहेत. जी आजही चालू आहेत आणि जी अनंता आणि ती अनंताच्या अनंतापर्यंत, सृष्टीच्या अनंतापर्यंत ती अशीच चालू राहणार आहेत. ते महान आकर्षण म्हणजे स्त्री होय. आता मी माझी कविता
हीच कविता झाली तुमची.
म्हणू शकतो.
कविता झाली तुमची.
कवितेपेक्षा छान झाली.
सुगंधी फुला.
हा, उलट चांगली झाली कविता.
ठीक आहे ना, ते आईला
हे अशी कविता बरं का, आपल्याकडे नियम असा आहे की एकच कविता सादर करायची. आपले प्रत्येक जण अशी स्वतंत्रता ऐका, स्वतंत्रता घेऊन ना दोन दोन कविता सादर करतो, बाकीच्यांवर अन्याय होतो.
नाही, हे सुविचार आहे, हे सुविचार नाही, नाही तसं नाही, मी नाही म्हणत कविता, तो काय विषय नाही, पण हे सुविचार आहे, हे कोणी सांगाल हा सुविचार आहे, ही कविता नाही. सुगंधी फुला कवितेचं नाव आहे, रचनेचं नाव आहे सुगंधी फुला. सुगंधी फुला ऐक तुझी जीवन कथा, सुगंधी फुला ऐक तुझी जीवन कथा, सोजवळे किती जीवन तुझे, सोजवळे किती जीवन तुझे, उघडताच डोळे घेतो दर्शन रविकिरणांची, उघडताच डोळे घेतो दर्शन रविकिरणांची, तत्परतेने करतो सुरुवात जीवनाची, तत्परतेने करतो सुरुवात जीवनाची, येतो प्रीतिष्ट मोहक तुझ्या स्वभावाने, येतो प्रीतिष्ट मोहक तुझ्या स्वभावाने, मग विनवितो तुझला चल मज संगे, मग विनवितो तुझला चल मज संगे, भेट घेऊनी भेट सुगंधी अत्तराची, तूही मग जातो तिजसह, तूही मग जातो तिजसह, संपवितो प्रेम उत्कुट तुझे. धन्यवाद.
काव्य छानच होतं, पण आपल्या नाशिक कवीचे असे काही नियम आहेत, जसं प्रास्ताविक सादर करायचं नाही, कविता तीन मिनिटापेक्षा जास्त नको. तर आणि हे नियम, आणि जो येतो त्याने सगळ्यांच्या कविता पूर्ण झाल्यानंतर जावं, असे काही नियम आहेत.
चालू चालू.
मला वाटतं ते प्रत्येकाला माहिती आहेत, पण मी नव्याने पुन्हा आज सांगते आहे. तर तेवढे.
पाळा आणि कविता ही मराठी भाषेत पाहिजे, हाही एक नियम आहे, तर तेवढे लक्षात ठेवा. सर आपली कविता.